आमच्या पालिकेचं बजेट 1100 कोटीचं आहे. त्या 1100 कोटीतले सगळेच्या सगळे पैसे ठेकेदार यांच्यासाठी वापरले जातात. कामगाराला साधा बोनस द्यायचं म्हणलं तरी तालुक्याच्या आमदाराची शिफारस लागते. त्यांनी डिक्लेअर केलं पाहिजे की 25,000 द्यायचा का 20,000 द्यायचा. आज घरपट्टीमध्ये सरसकट 40% वाढ केलेली आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं. 5,000 लोकांच्या हरकती घेतल्या. तालुक्याच्या आमदारांना मी स्वतः पिंपरी चिंचवड भोसरीचे आमदार महेश लांडगे साहेबांचं पत्र दाखवलं. त्यांनी तिथला पूर्णपणे उपभोक्ता कर नावाचा जो कर काही आपल्या खास केंद्र सरकारने लावलेला आहे मोदी साहेबांनी स्वच्छ सर्वेक्षणासाठी, तो कर पूर्णपणे पिंपरी चिंचवडचा माफ केलेला आहे. तो टॅक्स असा आहे की एका घराला 500 रुपये आणि एका दुकानाला 1000 रुपये. मी पत्र दिल्यानंतर आदरणीय अजितदादांनी जे पत्र घेतलं, मला म्हणजे नक्कीच मी हे काम करून देतो. त्यानंतर 2 आठवडे मराठा आंदोलन चालल्यामुळे ते बारामतीत आले नव्हते. ती बारामतीचं कमी करायचं सोडून परवा दिवशी खडकवासल्याचा भाग काही पिंपरी पुणे महानगरपालिकेला जोडलाय. त्या महानगरपालिकेत जोडत असताना तिथल्या लोकांना आश्वासन दिलं की मी तुमचा सगळा उपभोक्ता कर माफ करून देतो. मी दादांना एवढंच म्हटलं होतं की एक आपल्या तालुक्यात जिल्ह्यातला आमदार, साधा आमदार जर भाजपचा एवढा कर माफ करू शकतो, आपण तर पालकमंत्री आहात. आपण मनात घेतलं तर कोणतीही गोष्ट करू शकता. पण त्यांना ती बिलकुल करायची नव्हती किंवा त्यांना करू दिली जात नव्हती. त्यांच्या मागं पण असे दोन लोक आहेत की ते काहीच त्या लोकांना करू देत नाही. ही वस्तुस्थिती. त्यामुळे ही जनता आज लोकांना जे घरपट्टी आलेली किमान दुपटी तिपटीपेक्षा जास्त आहे, त्या लोकांनी ताईंना देखील निवेदन दिले की आम्ही जगायचं कसं. माझ्याकडे घरकाम करणारी महिला आहे, तिला 100 रुपये घरपट्टी बेसिक आहे, तिची 100 रुपयाची 400 रुपये पट्टी झाली, कारण त्यामध्ये ॲडिशनल झाला 500 रुपये हाच कर उपभोक्ता कर. त्यामुळं आपण देखील थोडं थोडं बारामती शहरामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. लोकांना वाटतं की सगळं आलबेल आहे, तसं बिलकुल आलबेल नाही. खूप चुकीचे व्यवसाय आणि चुकीच्या पद्धती बारामती शहरात चाललेल्या आहेत.